अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना होळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आपल्या सगळ्यांच्या आयुष्यातलं दुःख, संकट, दरिद्री, त्रास कमी होऊ दे आणि प्रत्येकाच्या आयुष्यात सुख नांदू दे, हीच महाराजांचरणी प्रार्थना. आता आज आहे होळी. आता होळीच्या दिवशी काय आपल्याला सेवा करायची असते, उपाय करायचे असते, या संदर्भातली माहिती दिलेली आहे, तरी थोडक्यात सांगते. बघा, आज तुम्हाला सत्यनारायण आजच करायचं आहे. दुसरं की तुम्हाला ज्या काही सेवा सांगितल्या आहेत त्या तुम्ही आजही करू शकता, उद्याही करू शकता. ज्यांच्या पौर्णिमेचा उपवास असतो आणि गुरुवारचा सुद्धा उपवास असतो तर ते दोन्ही पण उपवास करू शकता. त्याच्याबरोबर ज्यांना उद्यापन करायचं आहे 11 गुरुवारचं तर तेही करू शकता. ज्यांचे 21 दिवसाची पारायण चालू आहे त्यांनी आज दोनदा स्वामीचरित्र सारामृताचं पठण करावं. या समस्या बऱ्याच वेळा विचारल्या जातात म्हणून थोडक्यात सांगितलं. आता उद्या आहे धुलिवंदन, उद्या करी दिन सुद्धा आहे. तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की होळीच्या राखेचे अनन्यसाधारण असे फायदे आहे, ज्याचं आपल्याला सगळ्यांना त्याचा फायदा करून घ्यायचा आहे. आज सगळीकडे जागोजागी होलिका दहन होणार आहे. आता होळी आपल्याला पेटवताना तर अर्थात लाकडाचा आणि गौऱ्यांचा वापर करायचा असतो. तुम्हाला जी राख आणायची आहे तर ती गौऱ्यांची राख आणायची आहे, लाकडाची राख आणायची नाही. जेव्हा होळी शांत होते तेव्हा आपल्याला समजतं की नेमकी गौऱ्या कुठे आहे आणि लाकडं कुठे आहे. राखेवरनं पण कळतं, कारण जेव्हा लाकडाची राख होते तेव्हा तेवढा त्याचा एकदम भुसा होतो, गौरीची राख वेगळी असते. म्हणून सांगते की जिथे तुम्ही होलिका दहन करणार आहात तिकडे बघून घ्यायचं की कसं आहे काय आहे. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे आज संध्याकाळीपर्यंतच म्हणजे होलिका शांत होऊन जाते, राख शांत होते. आणि उद्या सकाळी आंघोळ न करता, उद्या धुलिवंदन आहे, सगळीकडे उद्या सुट्ट्या असणार आहे, सकाळी जाऊन आंघोळ न करता तुम्हाला राख आणायची आहे. मासिक धर्म सुद्धा क्वेटाळ असेल तर ती राख आणता येणार नाही. एखाद्या स्त्रीला जर मासिक धर्म असेल तर तिने आपल्या मुलांना सांगावं, नवऱ्याला सांगितलं किंवा दीर जाव कोणी असेल तर त्यांना सांगावं आणि सकाळी सकाळी ती राख आणावी. आंघोळ न करता ती राख आणली तरी हरकत नाही. आता ती राख आणल्या आणल्या सकाळी आणायची आहे. ती राख आणल्या आणल्या तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या आंघोळीच्या पाण्यात ती राख टाकायची आहे. म्हणजेच काय, अगदी थोडीशी आणि राख भरपूर आणा, कारण त्याचा वापर आपण वर्षभर करत असतो. खरं तर होळीच्या राखेचे फायदे अनन्यसाधारण आहे. आधीच्या काळी लोक करायचे, पण आता आपण एवढं करत नाही किंवा आत्ताशी कुठेतरी लोकांना ह्या गोष्टी समजायला लागल्या आहेत. सर्वप्रथम एक नंबर तुम्हाला काय करायचं आहे की होळीची राख आणल्यावर अगदी लहान मुलगा आहे किंवा तुम्ही आहात तर तुम्ही थोडंसं तांब्याभर सॉरी किंवा मगभर पाणी घ्या, त्या पाण्यामध्ये चिमूटभर राख टाका आणि ती संपूर्ण शरीरावर तुम्ही घेऊ शकता. किंवा थोडीशी राख घ्या, संपूर्ण शरीरावरती चोळा आणि नंतर तुम्ही आंघोळ करा. आता याचं कारण सायंटिफिकली सांगते आणि आध्यात्मिक पण सांगते. जेव्हा तुम्ही होळीच्या राखीने जर वैज्ञानिक भाषेत म्हणायला गेलं तर होळीची राखीने जर तुम्ही आंघोळ केली तर येणारी जी हीट आहे, कारण आता बघायला गेलं तर ऊन प्रचंड वाढलं आहे आणि त्याचा त्रास पण आपल्याला शरीराला खूप जास्त प्रमाणात होतो. तर असं म्हटलं जातं की होळीच्या राखीने जर आंघोळ केली तर आपलं शरीर थंड होतं आणि त्याचा चांगला परिणाम सुद्धा आपल्याला बघायला मिळतो. आता जर आपण आध्यात्मिक बघितलं तर नजरबाधा आहे, दोष आहे. आपण दर अमावस्येला पंचगव्याने आंघोळ करत असतो, तर त्याच पद्धतीने होळीच्या राखीचा सुद्धा फायदा आहे की तुमच्या आयुष्यात जर बाहेरची बाधा, संकट, दुःख आणि अंग जड पडतं. बघा आता उन्हाळ्यात प्रचंड अंग जड पडतं किंवा सगळं चांगलं आहे तरी पण सेवा करताना खूप जास्त नकारात्मकता येते. आपण बऱ्याच कमेंट्स येतात की ताई सेवा करताना मन लागत नाही, आळस येतात, शिंका येतात, झोप येते, मनात खूप विचार येतात. तर असं जर असेल तर ते मन स्थिर व्हावं म्हणून सुद्धा त्या होळीच्या राखीचे फायदे आहेत आध्यात्मिकदृष्ट्या. तर तो एक फायदा झाला. दुसरा, होळीची राख जेव्हा तुम्ही घरी घेऊन येता आणि हा जो उपाय तुम्हाला सांगते तो तुम्हाला तो धुलिवंदनाच्याच दिवशी म्हणजे उद्याच करायचा आहे, तो घरात कोणीही करू शकता. तर ती होळीची राख एका कपड्यामध्ये घ्या, त्या राखेमध्ये घरातलं खडेमीठ, प्रत्येकाच्या घरात खडमीठ असतं, अगदी एवढंसं किंवा एवढंसं तुमच्या प्रमाणात थोडंसं खडेमीठ टाकावे आणि पिवळी मोहरी, मोहरी पिवळीच असावी, प्रत्येकाच्या घरोघरी पिवळी मोहरी असते, काळी मोहरी नाही, पिवळी काळी मोहरी नाही, पिवळी मोहरी. तर ती घ्यायची, थोडीशीच घ्या, अगदी मुठभर अशी, सॉरी चिमूटभर घेतली तरी चालेल. हे तिन्ही मिश्रण एकत्रित करावं आणि आपल्या घरात ठेवावं. स्वतःचं घर असेल करू शकता, भाड्याचं घर असेल तरीही करू शकता. ते आपल्या घरात कुठेही ठेवू शकता, अगदी मुख्य दरवाजावर ठेवा, टॉयलेट बाथरूमचं ठिकाण सोडून कुठेही ठेवू शकता. वरती जे फर्निचर आपण करतो, जिथे डबे वगैरे ठेवतो आपण, भांडे डबे ठेवतो वरच्या माळ्यावर ज्याला म्हणतो किंवा त्याला लॉफ्ट म्हणतात, तिथेही तुम्ही ठेवू शकता. कुठेही, अगदी तुम्ही कुठेही ठेवू शकता. एवढंच त्याचं गाठ बांधायची, कुठल्याही कलरच्या कपड्यामध्ये गाठ बांधून ती ठेवून द्यायची. ज्यांनी मागच्या वर्षी हा उपाय केला आहे त्यांनी धुलिवंदनाच्या दिवशी ते सगळं काढायचं मागच्या वर्षी, तर ते वाहत्या पाण्यात विसर्जित करायचं. अगदी त्याच कपड्यात नवीन जे काही तुम्हाला सांगितलं तीन वस्तू त्या एकत्रित करायच्या आणि ठेवून द्यायच्या. हा उपाय फक्त उद्याच केला जाईल, म्हणून सांगते की हे तुम्ही उद्या करा. आता बघा कधी कधी काय होतं, आपल्या घरात तुमचं सगळं चांगले बघणारे लोक फार कमी असतात. अगदी तुम्ही म्हणत असता की ताई घरच्यांनाच त्रास होतो जेव्हा आपली प्रगती होती. काही काही लोक खूप चांगले असतात की एखाद्याचं घर झालं, गाडी झाली, बंगलाच झाला तर आनंद होतो. आणि काही काही लोक प्रचंड जळणारे असतात आणि आपल्या बाबतीत कोणीतरी कोणी आपल्या आयुष्यामध्ये असतंच. तुम्हाला जर वाटलं ना की बुवा आज कोणीतरी व्यक्ती घरी येऊन गेला आणि घरात भांडणं झाले किंवा कटकटी झाल्या, घरात काहीतरी भांडणं झाले, वाईट काहीतरी घडलं, तर मग अशा वेळेस काय काय करायचं की एखादा व्यक्ती जेव्हा नकारात्मक व्यक्ती जेव्हा तुमच्या घरी येऊन जातो तेव्हा त्याच्या दुसऱ्या दिवशी फरशीच्या पाण्याला, ज्या पाण्याने तुम्ही फरशी स्वच्छ करता त्या पाण्यात ही ही काय जी रक्षा आहे ती चिमूटभर टाकायची आणि आपलं खडा मीठ टाकायचं आणि ती आपण आपली फरशी स्वच्छ करायची. हे उपाय तुम्ही स्वतःच्या घरात असाल किंवा भाड्याच्या घरात असाल तरी सुद्धा करू शकता. अगदी आपलं अंग जड पडलं आहे, मुलं चिडचिडपणा करतात किंवा कुठला तरी त्रास होतो आहे, अंग जड पडणं किंवा वाईट विचार येणं, नेहमी डिप्रेशनमध्ये असणं, असं जरी तुम्हाला वाटत असेल तर ती होळीची राख थोडीशी चिमूटभर आपल्या पाण्यात टाकावी आणि त्याने अंघोळ करावी. याने खूप चांगला बदल तुमच्यात जाणवेल. करून बघा, मागच्या वर्षी ज्यांनी केला आहे त्यांना याचा अनुभव आलेला आहे. ही सेवा करून, हा जो काही उपाय करून तुम्ही श्रीमंत होणार आहे, तुम्हाला खूप काही मिळणार आहे असं मी म्हणत नाही, पण हो, तुमच्या घरात सुख, शांती, समृद्धी, आनंद नांदेल एवढंच मी सांगते. आता उद्या करीदिन सुद्धा आहे. करीदिन प्रत्येक गावात, प्रत्येक समाजामध्ये, प्रत्येक विभागामध्ये आपापली वेगवेगळी पद्धत असते. उद्या बऱ्याच ठिकाणात धुळवड केली जाते, रंगपंचमी साजरी, ज्याला आपण म्हणतो रंगपंचमी साजरी केली जाते, तर काही गावात ते आहे. काही ठिकाणी करीदिनला पितरांचा स्मरण असतो, पितरांसाठी जेवण केलं जातं, पुरणाचा स्वयंपाक असतो, मग त्यांच्या स्मरणार्थ दानधर्म केले जातात, एखादा उपवास करून जेव घातला जातो. तुमच्याकडे ती प्रथा असेल तर आवर्जून करावी, ज्यांच्याकडे नाही आहे ते नाही करावी, पण ज्यांच्याकडे आहे तर तो करायचा असतो. करीदिनाच्या दिवशी वादविवाद न करणं, कटकटी न करणं, शांततेत सगळ्या गोष्टी घेणं, नखं न कापणं, केस न कापणं, ह्या गोष्टी केल्या जातात. तर हे काही छोटे छोटे नियम आहे जे पाळायचे असतात. पण आता काही ठिकाणी करीदिन फक्त आपल्या पितरांसाठी तो महत्त्वाचा दिवस मानला गेला आहे. तर या दिवशी भले तुमच्याकडे ही प्रथा असो किंवा नसो, तर पण त्यांच्यासाठी काहीतरी दान धर्म एखाद्याला, मग तुम्ही काहीही दान करू शकता. एखाद्याला बिस्किट दान करा, एखाद्याला भाजी दान करा, अन्नदान, तुम्ही कुठल्याही प्रकारात तुमच्याकडे जेवढं लिमिट आहे, जेवढं बजेट आहे त्या प्रमाणात तुम्ही धुलिवंदनाच्या दिवशी एखाद्याला दानधर्म करू शकता. हे खूप महत्त्वाचं आहे, कारण हा दिवस पितरांसाठी सुद्धा समर्पित आहे. प्रत्येक गावाकडे पितरांची सेवा केली जात नाही, पण आमच्याकडे ही सेवा केली जाते, म्हणून तुम्हाला सांगते. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही करू शकत नाही, घरात करू नका, पण बाहेर एखाद्याला अन्नदान करू शकता. नक्कीच आपल्या पितरांसाठी त्यांना शांती मिळावी म्हणून. आणि जेव्हाही आपण पितरांची सेवा करत असतो तेव्हा त्यांच्याकडनं कुठलीही अपेक्षा नाही करायची. हे फक्त आपलं कर्तव्य आहे. त्यांनी जसं त्यांचं कर्तव्य केलं आहे, त्यांनी कुठलीही तुमच्याकडनं अपेक्षा नाही ठेवली, त्याच प्रमाणात जेव्हा आपण पितरांची सेवा करत असतो तेव्हा आपणही त्यांच्याकडनं कुठलीही अपेक्षा ठेवायची नाही. ठीक आहे, तर आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.